या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, चाकण कांदा मार्केटमध्ये कांद्याचे बाजारभाव तेजीत. जिल्ह्यातील खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चाकण येथील महात्मा फुले मार्केट यार्डामध्ये जुन्या कांद्यांची आवक घटल्याने त्याचा भाव गणगणला भिडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना 7/12ला पीक पाहणीची नोंद करा. इंदापूरचं नायब तहसीलदार अविनाश डोईफोडे यांचं शेतकऱ्यांना आव्हान. 1 रुपयाचा pik vima भरा. राज्य सरकारने 2023 पासून खरीप व रब्बी हंगामामध्ये 1 रुपयामध्ये pik vima उपलब्ध करून दिल्यानंतर यंदाही रब्बी हंगामातील पिकांसाठी 1 रुपयामध्ये विमा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणीच्या दरम्यान आढळणाऱ्या विविध बोरवेल आदी जलसिंचनाच्या साधनाची नोंद केल्यास ती ग्राह्य धरण्याबाबत परिपत्रक तहसीलदारांनी काढलेले आहेत. या निर्णयामुळे तहसीलदार कार्यालयामध्ये माराव्या लागणाऱ्या हेलपाट्यापासून शेतकऱ्यांची सुटका होणार आहे. तसेच शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी मार्गही मोकळा होणार आहे. महाविकास आघाडी फुटींच्या उंबरठ्यावर, तर पराभवानंतर उद्धव ठाकरे गटांची सोबळाची भाषा. देशातील दूध उत्पादनामध्ये 4% वाढ, तर केंद्रीय मंत्र्यांचा दावा. राष्ट्रीय दूध दिवसाच्या निमित्ताने सरकारकडून आकडेवारी जाहीर. आचारसंहिता रखडली, पीक विम्याची रक्कम होणार जमा, तर आतापर्यंत 404 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. गतवर्षीचा रब्बी हंगामातील pik vima संदर्भातील महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. पंतप्रधान pik vima योजनेतून गेल्या रब्बी हंगामातील पीक नुकसानीपोटी आतापर्यंत 404 कोटी रुपयांच्या भरपाईचं वितरण करण्यात आलं असून अजून भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 237 कोटी रुपये जमा होतील असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी. 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा झाली. शेतकरी वर्ग अखेर सुकवला. राज्यातील 7 जिल्ह्यामधील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळाली आहे. मात्र यामध्ये आचारसंहितेमुळे अनेक शेतकरी नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित राहिले होते. अशा शेतकऱ्यांना देखील आता मदत मिळणार आहे. एकनाथ शिंदेंनी सोडला मुख्यमंत्री पदावरील दावा, तर मोदी शहा घेतील तो निर्णय मान्य, शिंदेंची गवाही. रब्बी जिल्हा बँकेकडून 50% पीक कर्ज वाटप, तर आतापर्यंत रब्बीत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने उद्दिष्ट 681 कोटी रुपये 23 लाखापर्यंत 347 कोटी 83 लाख 29 हजार रुपये म्हणजेच 50% pik vima कर्जाचं वाटप केलेलं आहे. लाडक्या बहिणीसाठी आतापर्यंत 17,000 कोटी रुपये वितरित करण्यात आले, तर माहिती अधिकारातून उघड एकूण 35,000 कोटी रुपयांची तरतूद. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची 2 कोटींची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्याला पकडले, न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कठोडी सुनावली. राज्यामध्ये तीव्र थंडी तर किमान तापमानामध्ये घट, तर मराठवाडा तीव्र थंडीचा परिणाम अहिल्यानगरमध्ये सर्वात कमी म्हणजे 9.4 अंश सेल्सिअसची नोंद.
कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव 7250 रुपये प्रति क्विंटल हा बाजारभाव शेतकऱ्यांना मिळाला. नंदुरबार जिल्ह्यातील कापूस हंगामाला अखेर सुरुवात झाली तर CCI Nandurbar जिल्ह्यातील कापूस हंगाम सुरू करण्यात आला. सीताफळाचे दर कोसळल्याने शेतकरी आर्थिक संकटात आला. कापूस वेचणीलाही हंगाम बोंड अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळाला. यंदा 3 नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात मिळणार संधी, तर विदर्भाला सर्वाधिक मंत्रिपद मिळण्याची शक्यता. सीएमसह भाजपाकडे महत्त्वाचे खाते. एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास तर अजित पवार यांना वित्त विभाग मिळणार. भाजपाला 26 तर शिंदे गटाला 11 तर अजित पवार गटाला 8 मंत्रिपद मिळणार. पांढऱ्या सोन्यांची भाववाढ धुसर तर उत्पादन घटले. आवकही पावसामुळे गुणवत्तेची घसरण. शेतकरी मोठ्या संकटात सापडला.